हाय नमस्कार आपल्या सर्व भाऊ बहिणींना. काय चाललंय भाऊ बहिणींना? झालं सर्वांचं जेवण? तर भाऊ बहिणींना जेवली होती मगाशीच. तब्येत आज बिघडल्यासारखं झाले, आज तर बरंच वाटेना. म्हणजे चला काल पण व्हिडिओ नाही, आज पण व्हिडिओ नाही. तर म्हटलं चला सकाळी मयुरीच्या पप्पांनी टाकला होता व्हिडिओ, म्हणजे चला व्हिडिओ काढावं. खूप डोकं दुखतंय भाऊ बहिणी, काय सांगावं. ही समजा डोळं ही दुखत्यात. तर आपलं दुखणं बाजूला ठेवूया भावा बहिणीनं, आपलं कावा तरी तर कावाचं तरी दुखणं आहे, पण जे माणसासारखं दुखणं दुखणं करताय त्यांचं कसं होत असल, बरोबर का ना? ती माझं डोकं का दुखतंय माहिती आहे का? माझी झोप पूर्ण होईना हो भावा बहिणीनं. रात्रीचं बाळ उठलं उठतंय, दोन दिवस झालं रात्रीचं उठतंय बाळ, झोपत नाही. त्यामुळं थोडा डो झोप लागायला लागली, थोडं झोप लागायला लागली की उठतंय, थोडं झोप लागायला लागली की उठतंय, मग झोपच व्हायना माझी. त्यामुळं माझं डोकं दुखतं. झोप नाही झाल्यानंतर लय खूप डोकं, इतकं डोकं दुखतं ना असं नुसतं राहतसुद्धा नाही. तर भावा बहिणींनो गोळी तर आणखी नाही खाल्ली बरं का, डोकं राहायची, बघू खाऊ. त्यात घरातला आपल्या सव्वा होऊन सव्वा महिना होऊन गेला आपल्याला, आता घरातला राडाही काढायचा. तर टेन्शन आले, काय करायचं, कवा काढावा राडा. भरपूर राडा आहे भावा बहिणीनो. कपाटन, कपडेन, चोपडेन, भांडेन, कुंडेन, हो भरपूर राडा आहे. तर आपल्याला कवा आता काढायला मुहूर्त येतोय बघावं, काढावं तर लागणारच, जत्रा तर आलेली आहे भावा बहिणीनो. आणि इटाळात घर कुठं ठेवता म्हणून देव देवधारा माहीत घरात म्हणल्यानंतर इटाळात नाही ठेवायचं. सांभाळायला लागली. आपलं बाळ झोपलंय बघा, लय उशीर रडत होतं, रात्री उठ जागलं होतं म्हणून आता जर रडतंय झोपायला. त्याचंच काय भावा बहिणीनं, रडायला लागलंय लेकराला बघू वाटतंय का सांगा. घ्यावं लागतंय रात्रीचं उठून, मग जीव जातो कटळून कामाने हिने, दिवसभर काम करायचं, त्याला बघत बघत काम करायचं. मग रात्रीचं ती झोपला की एवढं एवढं लगेच कामाला लागायचं, झोपला की कामाला लागायचं. भावा बहिणीनं ते झोपला या, थोडं मी पण अंग टाकलं होतं, भांडी पडलेली घासायची. म्हणलं आता पहिला म्हणलं व्हिडिओ बनवावा, व्हिडिओ पण गरजेचा आहे. आता बरेच भाऊ बहीण म्हणत होती कपडे बाळाची डेटॉलमध्ये घाला. मी भाऊ बहिणीनो बाळाचे कपडे साईडला धुते, आमच्या कपड्यात मिक्स करत नाही बाळाचे कपडे, कारण की त्याची नाजूक त्वचा आहे भावा बहिणीनो, कुठं त्याची आपल्याला मिक्स करता, त्याची वेगळी कपडे असते ते.
पण आता ह्या बेडवर बसणं उठणं आहेच ना सर्वांचं, त्यामुळं काय. तरी मी बाळाला तुम्हाला सांगते स्वच्छ हात धुत असते डेटॉल साबणाने. बाळाचे कपडे साईडला धुते, माझी साईडला, मायरीच्या पप्पा साईडला, मायरूची साईडला. लय कुटाणा बा, तिघाची वेगवेगळी कपडे धुयाची मी. काय समजेना बाबा म्हणून डोकं नुसतं हो का इथं असं ठण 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 करतंय बा. कधी दुखत नाही माझं डोकं, पण आता खूपच दुखायला लागले आहे. रात्री भरपूर वेळ जागली होती तुम्हाला सांगते, पहाट पहाट पावणे तीन वाजता झोपले मी बाळाला मांडीवर घेऊन असे भिताडाला टेकून बसली होती. कारण त्याला खाली टाकलं की जे वरडायचं, परत घ्यायची मांडीवर. खाली टाकलं बाळाला की वरडायचं. म्हणलं याला खालीच टाकत नाही, म्हणलं मांडीवरच घेऊन बस. तशीच झोपली भावा बहिणीने अशी भिताडाला काही तर खाली झोपली होती मी. मायरूच पप्पा आणि ते वर झोपली होती बेडवर, मायरू बेडवर झोपली होती मायरूच्या पप्पा आणि ते. मायरूच्या पप्पाची बी तब्येत खराब आहे म्हणते ते, माझं बी इथं दुखतंय तिथं दुखतंय, दोन तीन दिवस झालं काम नाही. तर दोन तीन दिवसात झालं असतं बरं का घरातलं काम आपलं काढून राडाई, पण मायरूच पप्पा एवढं मनावर घेण्यात आहे. आता एकटीला काढायचं म्हणलं भावा बहिणीनं भांडी भांडी काढू शकते मी, पण धुणं दाणं वाकळा ही आपल्याला आहे का, मला एकटीला येतं आहे का कराय. म्हणून मायरीच्या पप्पाला हाताखाली घेऊन म्हणलं घरी धुवून काढावं, तर ते एवढं मनावच घेईना ते, मी एकटीनंच मनावर काय करावं घेऊन. आता भांडी घासून तर भावा बहिणीनं घर धुतल्याशिवाय तर धुतल्या धुतल्याला घरात आणून ठेवता येत नाही, बरोबर का नाही. घर नाही धुतल्या आणि घरात घरात म्हणजे स्वच्छता भांडी कुंडी करून नाही धुतल्यावर घरात आणून ठेवल्या मग हायच विटाळात धुतल्याला धातल्याला आणावं ठेवून आणून ठेवावं लागतं का नाही सांगा बरं. म्हणून भावा बहिणीनं आपलं काय केलं, बारकी बारकी जी कपडे आहे ते ना म्हणलं बारकी चिरकी कपडे घरी धुवून टाकायचे, मोठे कपडे तळायला नेऊन धुवायचे. नाही रोज पप्पा म्हणतात आणखी हे आहे बाळ लहान आहे कुठं तुला नेऊ धुयाला धुयाला. बाळ भावा बहिणीनं झोपलं की तेवढं धुवून आलं की लगेच नाही पाचला पाजून झोपवायचं आणि काम करायचं, त्यात काय एवढं. तर झालं की दीड दोन महिना होता आलं भाऊ बहिणीनं. मग ते येत्या बारा तारखेला दोन महिने होते बाळाला, पंधरा दिवस राहिले, पंधरा दिवस राहिले गावची जत्रा. होय, हे आज उद्या आज उद्या करता भावा बहिणीनं दिवस कवा जाईल कळणार सुद्धा नाही. आणि दिवस दिवस बारका आहे आणि रात्र मोठी आहे. म्हणून म्हणते त्यांना आपलं धुवून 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 काढू, तर ते म्हणते तर एवढा सुद्धा आवाज एवढा सुद्धा आवाज त्याला ऐकू वाटत. ती जागसूद झोप आहे. मला तर लय घाबरत मी तर लय घाबरते जागा झाल्यावर झोपूच देत नाही. हे एका डोळं नुसतं लाल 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 झालं ते इकडं इकडं हे हे भरपूर दुखतंय बाबा भाऊ बहिणी. रडायला थांबा बाबा बहिणीनं घेते आधी त्याला आणि मग व्हिडिओ बनवते, नाहीतर लय रडेल. घेतलं समर्थाला मांडीवर. हो रडतो असा म्हणजे उठला का ना झोपेत ना थोडा जरी आवाज झाला तरी र उठतो. जोपर्यंत भाऊ बहिणीनं माझा संध्याकाळचा स्वयंपाकही होत नाही तोपर्यंत जागा असतोय. कारण ती वा स्वयंपाक करताना वाजतं ना खडा खडा धडधड धडधड धडधड, तर इतका हळूहळू काम करते का ना भावा बहिणीनं स्वयंपाक ही इतका उशीर लागतोय का ना मला भरपूर, कारण हळूहळूच करते तेवढं काम मी. ह्याच्यामुळं थोडा झोपायला लागला की लगेचच वळवळ करतो, उठतो, रडतो. त्याला बी जांभळ्या यायला लागले. तर भावा बहिणींनो आता एवढं धुणं धाणं काढले की पुन्हा आपल्याला गुरुवार चालू करायचं तर स्वामींचं. परत मग नाही नाही म्हणतात जत्रा जवळ आली, जत्राला पैसा करून ठेवावा लागेल, नाहीतर खर्चाय कोणाला मागता. तसं खर्चायला आपल्याला काही लागत नाही बरं का मला. मी नाही आपलं म्हणजे मी नाही नटायच्या कोबाच्या नादी लागत भावा बहिणीनं, काही घेत नाही आपल्याला. फक्त टिकल्याची पाकिटं, कुठं कानातलं एक अर्ध, शिंदोरची बाटली आणि गळ्यातलं बस झालं, एवढंच घेत असते, बाकी नाही काय घेत मी. मायरूला तेवढी घेते बघा नटायला मी. आपल्याला काय लागतं भावा बहिणीनं, भेटलं एखादं जत्रत चांगलं घर परपंचात जे चांगलं दिसेल काय नाही ती वस्तू घ्यायची आपली जत्रेतनं. गेल्या वर्षी भावा बहिणीनं मला चमचेच नव्हतं तर मी चमचे घेतलं होतं. त्याच्या गेल्या वर्षी आठ चमचे घेतलं होतं, गेल्या वर्षी चार चमचे घेतलं होतं. तर त्या ह्या आठ चमच्यातला तर एक चमचा राहिला नाही, कुठल्या कुठे गेले चमचे भावा बहिणीनं. असं परपंचात घेतलं काय राहत नाही बाबा. समजा पोरगी आहे म्हणल्यानंतर कटोबी नेऊन काय टाकणार, थांब इकडं चालली खायला आणि तिकडं चालली खायला म्हणून म्हणून घेऊन गेलेली.
तिकडं जा चमचा गायब, एक राहिला नाही चमचे, एक का दोनच आहेत बघा आठ चमच्यातलं. गेल्या वर्षी चार चमचे घेतल्याला ती काढलंच नाही तर वापरायला, तसंच आहे. तर बघू आता काय काय नव्या वस्तू येतात आपल्या ते विकायला जत्रात, मग घेऊ जत्रात आपण काय ना काय. पण मी दरवर्षी काय ना काय भावा बहिणीनं आपले जे घर परपंचात लागतं ते मी घेतेच, काय पण घेते का बरं का, काय पण घेते मी दरवर्षी घेते. गेल्या वर्षी घेतलं होतं चमचे आणि ते इस्कूर चावी, चावीच नव्हती इस्कूर चावी. मायरूच बापा मला सारखं मागायचं ते इस्कूर चावी, सारखं मला ह्याला त्याला मागायला लागायचं, म्हणून मी या दोन इस्कूर चाव्या घेतल्या होत्या, एक सपाट्या दोन घेतल्या होत्या. जे लागणार हाताखाली जे लागतं भावा बहिणीनं ते घेते मी. आता बघू ह्या जत्रेत काय आलंय नवीन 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 वस्तू मिळतात. तर चला आपल्या बाळासाठी बी गाडी घ्यायची, गाडी घ्यायची आणि लालूला बसवायचं त्यात, आहे का ना? हां समर्थ समर्थ ओ समर्थ, गाडीवर बसवा तुला बचवा. तशी मामाने गाडी घेऊन दिली बरं का भावा बहिणीनं मोठी, ही जी जत्रा होती त्यावेळेस. हो भावा बहिणीनं झोपतोय. चला भेटू पुढच्या वेळेमध्ये. झोपेला चालेल त्याला झोपावते.